नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः रॉयल नादेव युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. मंडळी, येणाऱ्या एकवीस जूनला बैलगाडी शर्यत क्षेत्रातील आपण त्याला पंढरी मानतो असं पेडगाव हींदकेसरी मैदान पार पडणार आहे. या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील संपूर्ण टॉप नामांकित नंदी येतात. या मैदानामध्ये एक एक हजार गाडी ह्या मैदानामध्ये पळतात. मागच्या वर्षी आदतला एक हजार आणि ओपनला एक हजार गाडी पळाली होती आणि मागच्या वर्षी बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एक नवीन रेकॉर्ड तयार करून ठेवलेला आहे, तो म्हणजेच आपल्या बकेडॉनने. तर मंडळी, येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानासाठी प्रत्येक गाडा मालक आपापल्या नंदीची चांगली जबरदस्त तयारी घेत असतो. प्रत्येक गाडा मालकाला वाटतं येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये आपल्या नंदीने गुलाल मिळवायला पाहिजे, पण त्याच्या नशिबी पेडगाव हिंद केसरीचा गुलाल असेल तो बैल नक्कीच त्या मैदानामध्ये तुफान वेगाने पळून त्या मैदानामध्ये गुलालास पात्र होईल. तर मंडळी, येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानासाठी प्रत्येक नंदी या मैदानासाठी सज्जच आहे. मंडळी, येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये आपल्या लाडक्या बकेडॉनचा पेहरा हाच आहे आणि हाच पेहरा असू शकतो. आणि हा जर पेहरा येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये एकवीस जूनच्या बकासूरचा जर हा पेहरा जर असला तर बकासूर शंभर टक्के पुन्हा एकदा आपल्याला बकासूरचा नवीन विक्रम बघायला मिळेल पुन्हा दोन हजार पंचवीसमध्ये पेडगाव हींदकेसरी या मैदानामध्ये. तर बघूया कोणता पेहरा असेल बकासूरचा येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये. तर चला, येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये बकासूरचा टॉप पेहरा पाहिजे, कारण की त्या मैदानामध्ये टॉप नंदीचे रती महारथी पेहरे असतात. प्रत्येक गटाला, प्रत्येक सेमीला आणि फायनलला देखील त्या मैदानामध्ये चुरशीच्या लढती आणि चांगला जबरदस्त लढती असतात. बकासूरला फक्त मैदानामध्ये बकासूरला पुरणारा बैल पाहिजे. ते मैदान बकासूर एक नंबर केल्याशिवाय सोडितच नाही. आपण बघितलं मोठमोठ्या मैदानामध्ये बकासूरला फक्त बैल जर पुरला तर बकासूर शंभर टक्के त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकवतोच. मंडळी, येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये बकासूरचा पेहरा असणार आहे आणि हा पेहरा असू शकतो आणि हा पेहरा पाहिजे. चिमण्या चिमण्या डॉन या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये अगदी कमी वेळेमध्ये सर्वात मोठमोठाले मैदानं गाजवले. जयंत हिंदकेसरी मैदानासारखे पाच लाखाचे मैदानं असे चिमण्याने पळून एक नंबर पटकवले. म्हणजेच बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये टॉपचा हत्यार म्हणलं की चिमण्या. सध्या चिमण्याने बरेचसे चालू शहरांचे टॉपचे मैदानं गाजवले. येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये बकासूर आणि चिमण्या ही जोडी आपल्याला पाहताना दिसू शकते, कारण की चिमण्या आणि बकासूर ही जोडी मैदानामध्ये चांगलीच पळेल. प्रेक्षकांची पण इच्छा आहे हा जोड लवकरात लवकर एकत्र पळाला पाहिजे. नक्कीच येणाऱ्या पेडगाव हींदकेसरी मैदानामध्ये चिमण्या आणि बकासूर जर एकत्र पळाले तर शंभर टक्के त्या मैदानामध्ये पुन्हा एकदा दोन हजार चोवीसला तर बकॅडॉनने एक नवीन विक्रम करून ठेवला, पण दोन हजार पंचवीसला देखील बकॅडॉन पुन्हा एक नवीन इतिहास आणि नवीन विक्रम ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये शंभर टक्के तयार करून ठेवील चिमण्या डॉन आणि आपला सर्वांचा लाडका बकासुर येणाऱ्या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये एकत्र पळाला पाहिजे आणि हा पेहरा आपल्याला नक्कीच बघायला मिळेल येणाऱ्या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये.